मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
बेरोजगार युवकांसाठी रोजगाराची संधी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्ताने भव्य नोकरी महोत्सव. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाचा 10 जून रोजी वर्धापन दिनानिमित्ताने भव्य नोकरी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. बेरोजगार युवकांसाठी रोजगाराची मोठी संधी या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने उपलब्ध करून देण्यात आली आहे. मंगळवार दिनांक 10 जून ते बुधवार दिनांक 11 जून 2025 सकाळी 10 ते 5 या वेळेत नामांकित कंपन्यांमध्ये तरुणांच्या मुलाखती घेण्यात येणार आहेत. या मुलाखती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार, भाभानगर कॉर्नर, मुंबई नाका येथे आयोजित करण्यात आल्या आहेत. युवकांना आपले नाव नोंदणी करायची आहे, त्यांनी खालील QR code scan करावा व नोंदणी करावी, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सातपूर विभागाचे अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे यांनी केले आहे.
दिनांक 10 जून रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा वर्धापन दिन आहे आणि या वर्धापन दिनाच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार नाशिक शहराच्या वतीने भव्य नोकरी महोत्सवाचं आयोजन जे मध्यवर्ती कार्यालय मुंबई नाका येथे आहे या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. 15,000पासून तर 15 लाखापर्यंतच्या नोकरीच्या संधी या नोकरी महोत्सवामध्ये विविध कंपन्यांच्या माध्यमातून जे तरुण युवक बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तर सातपूर विभागातील जे होतकरू गरजू तरुण ज्यांना नोकरी नाही अशा सर्वांना या निमित्ताने मी विभागाच्या वतीने आवाहन करतो की 10 आणि 11 तारखेला म्हणजे मंगळवारी आणि बुधवारी या दोन्ही दिवस त्या ठिकाणी ज्या विविध कंपन्या येणार आहेत त्या कंपन्यांमध्ये आपण त्या कंपन्यांमध्ये इंटरव्ह्यू देण्यासाठी आमच्या माध्यमातून एक फॉर्म या ठिकाणी उपलब्ध करून दिले जाणार आहे. एक स्कॅनर पण अवेलेबल करून दिले आहेत. आपण त्या स्कॅनरवरती क्लिक केलं तर तो फॉर्म ओपन होईल. आपण आपली माहिती त्यावरती भरायची आहे किंवा आपण डायरेक्ट जरी त्या ठिकाणी त्या नोकरी महोत्सवाच्या ठिकाणी उपस्थित राहिलात तरी त्या ठिकाणी आपला एक फॉर्म भरून घेतला जाईल आणि ज्या कंपनीला रिक्वायरमेंट असेल अशा कंपनीमध्ये आपल्याला इंटरव्ह्यू त्या ठिकाणी आपला घेतला जाईल. तर या निमित्ताने मी सातपूर विभागातील सर्व तरुण गरजू होतकरू तरुणांना या निमित्ताने आवाहन करतो की आपण या नोकरी महोत्सवाचा नक्कीच मोठ्या संख्येने उपस्थित राहून भाग घ्यावा आणि त्या नोकरी महोत्सवाच्या माध्यमातून कुठल्या तरी एखाद्या चांगल्या कंपनीमध्ये आपल्याला नोकरीची संधी या निमित्ताने उपलब्ध करून घ्यावी अशी विनंती करतो. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.